नमस्कार मी प्रतीक रामचंद्र शिंदे राणा ठाणगाव तालुक्या जिल्हा नाशिक गेल्या काही दिवसापासून सामाजिक व राजकीय क्षेत्रात अतिशय धावपळीच्या जीवनामध्ये मी काम करत आहे मागे बारा बारा तारखेला मान्य गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या जयंतीच्या दिवशी मला आधी म्हणून म्हणण्यापेक्षा आवर्जून ही पत्रकार परिषद वेळ आली आपण काय सामाजिक क्षेत्रात काय काम आहे काय नाही आहे हे लोकांना वेळोवेळी सांगायला सांगितलं पाहिजे त्यासाठी पत्रकार परिषद घ्यायची वेळ आली काय झालं काही ठाणगावचे पंधरा जण म्हणजे बोर विद्यालय शाळेचे स्कूल कमिटी गेल्या काही दिवसापासून बरेच नाटक करत आहे त्यामुळे ही पत्रकार परिषद घ्याय घ्यावाच लागली तर तुम्हाला सांगूच इच्छितो माननीय माग मान गावातले तरुण वर्ग माझ्याकडे काही दिवसापूर्वी आले की बोलले प्रतीक दादा आम्हाला अभ्यासिका शाळेची चालू करून दे त्यांना मी त्यावेळेस उत्तर दिलं ती अभ्यासिका पूर्ण झाली होती पण तिला फर्निचर बाकी होतं त्यांना म्हणलं परवा ती फर्निचर का अजून काही पूर्ण झालं नाही आपल्याला त्याला फर्निचरची गरज आहे तर मग तत्कालीन खासदार माननीय हे यांच्या मी ती बाब निदर्शनात आणून दिली मग त्यावेळेस त्यांनी त्यांना भेट घेतल्यानंतर त्यांना मी दिनांक अठरा बारा दोन हजार एकवीस रोजी त्याचा पुरावा पण माझ्या मी त्यांना माझं पत्र लिहिलं पत्र लिहिल्यानंतर त्याचा माझ्याकडे फोटो पण फोटो पण मी दाखवतो तुम्हाला सर्वांना तर मी त्यांची ते भेट घेतली भेट घेतल्यानंतर त्यांनी मला सांगितलं प्रतीक आपण हे काम लवकरात लवकर मार्गेल आपल्या तो तरुण मुलांचा विषय अभ्यासाचा विषय असल्या कारणानं आपण ते लवकरात लवकर मार्ग गेलो त्यानंतर त्यांनी मला शाळेचं पत्र आणण्यास सांगितलं दिनांक सतरा बारा दोन हजार एकवीस रोजी हे शाळेचं पत्र हे मी तुम्हाला सर्वांना दाखवतो हे शाळेचं पत्र आहे अजून याच्या पलीकडे काय पुरावा पाहिजे तर हे शाळेचं पत्र मी त्यांच्याकडनं घेतलं आणि आपण परत गेलो आपण मी शाळेचं पत्र आणलं आता मला निधी तुम्ही द्या मला खूप त्या पण तरुण पोरांची खूप चालू होती माझ्या मध्ये तीन घंटे लागत यायला दरवेळेस तर ते पुरं येऊन जाऊन अपडाऊन करून त्यांचं अभ्यासाचं नुकसान होत होतं मग ते आपल्याला त्या अभ्यासिका चालू करून फर्स्ट त्यांना अभ्यास करण्यासाठी आपल्याला प्रायोरिटी द्यायची होती मग हिमंत दापत्यांनी जर जाणून दिलं शाळेचं पत्र दिलं त्यानंतर त्यांनी मला दिनांक चौदा एक दोन हजार बावीस रोजी सामाजिक दायित्व निधी आर फंड कंपनी कंपनी ले ले। कंपनी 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 दार चार कंपनी तीन कंपनींचे पत्र दिले एक कंपनीचं पत्र माझ्याकडनं हरवलेलं तर पत्र दिले सनराइज फर्निचर म्हणून ती कंपनी त्या कंपनीचं मी एल फंडचं पत्र घेतलं त्या कंपनीच्या दारोदार पाच वक फिरलो ठीक आहे ती कंपनी आमचा एल फंड शिल्लक नाही मग त्याच्यानंतर दुसरी वर्क आर्ट फर्निचर म्हणून दुसऱ्या कंपनीत गेलो त्या कंपनीकडे दहा बाराच्या क्रमांक त्यावेळेस ते पण बोलले आमचा सीएसआर फंड शिल्लक नाही मग त्यानंतर मी हेमंत आपण निदर्शन परत ती एकदा भेट घेतली आपण त्यांच्याकडे काही निधी शिल्लक ठीक आहे प्रतीक बोलले आपण दुसरीकडनं त्यावेळेस त्यांच्या घरी गेलो तेव्हा पण त्यांनी तो म्हणजे माहिती तिसरी चौथी भेट असत तेव्हा पण त्यांच्याकडे काही निधीची तरतूद नसल्याने मग निधीची तरतूद नसल्याने त्यांनी मला ते सांगितलं की आपण येत्या काही दिवसात ते मार्गी लावलं मान्य त्यावेळेस मग अमंत आपनाथ शिंदेसाहेब यांच्या पक्षात प्रवेश केला त्यावेळेस त्यांनी कामांची यादी माझ्याकडनं मागवली त्यावेळेस मी सांगितलं प्रत्येक प्राधान्य नको कामगार तुझ्या ठाणगाव तर मी सांगितलं तरुण वेळ सांगू होती आपल्याला फर्निचरचं काम फर्नि याचं फर्निचरचं काम महत्वाचं आहे आपण ते काम धरून घेतो त्यानंतर आमचे मामा आडके त्यांचे पिये त्यांनी सांगितलं एक दहा बारा दिवसात मला त्यांचा कॉल आला प्रतीक तुझ्या सांगण्याप्रमाणे आपण त्या कामाला पंधरा लाख रुपये मंजूर केले ठीक आहे आपण मामा म्हटलं चालेल धन्यवाद आभार आभार पण त्याच वेळेस मी माननीय रेस शिक्षण संस्थेचे अध्यक्ष भगीर शिंदे साहेब यांना पण कॉल केला बाबा म्हटलं आपण शाळेला पंधरा लाख रुपये मंजूर करून आणले तर त्यांनी माझे आभार पण मानले धन्यवाद प्रतीक म्हणून असं शाळेसाठी काम करत राह इतकं चांगलं काम चालू असताना मी काम करतोय मी माझी विद्यार्थी दे, शाळेचा माझ्या शाळेबद्दल ती आहे का आपण शाळेत मोठं झालोय आपण वाढलोय लोकांचे काम केले पाहिजे किंवा आपल्या तरुणपणे आपल्या आया बहिणी शिकता शिकताय भाऊ बहिणी शिकताय त्यांच्यासाठी आपण काहीतरी प्रयत्न केले म्हणून आपण या आपण तो मुद्दा मांडला आणि ते पैसे मंजूर करून आणले तर या संस्थेचे सल्लागार समितीचे काही सदस्य यांच्या चिरंजाव चिरंजीवांनी ते टेंडर भरलं टेंडर भरलं त्याच्याबद्दल आपल्याला नाही त्यांनी काम अशी आप आपली अपेक्षा होती त्यांनी काम अतिशय निकृष्ट दर्जाचं आणि एकदम पद्धतीचं काम केलंय त्या गोष्टीवर माझा आक्षेप आहे म्हणून मी मान्य भगीरथ शिंदे साहेबांना सांगतो या कामावर या कामाची आणि पीडब्ल्यूडी चे सर्व अधिकारी त्यांना पण सांगतो या कामावर चौकशी लावा हे काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे आणि अं ज्या माणसांनी दर् काम केलं त्या माणसाला काम त्या कामाचं श्रेय गेलं नाही पाहिजे यांना ग्रामपंचायत दिलेली यांना ती सोयीची सांभाळता येईल की उठले इकडे केलं आम्ही तिकडे केली लोकांनी कामात आणलेले आपण श्रेय घ्यायचं हा अन्याय घ्यायचा कुठं आमच्या सारख्या तरुण पिढी हा अन्याय होतो म्हणून ही पत्रकार परिषद घ्यायची वेळ आली मी सांगतो मला मी त्या स्कूल कमिटीला सांगतो गावातल्या नागरिकांना सांगतो यांना वेळीच आवरा नाही तर हे त्या संस्थेच राख रांगोळी करून टाकतील मान्य भगीर यशंक साहेबांना सांगतो मागे पण यांनी टेंडर काढलं टेंडर काढलं असे दुरुस्त करतात हे यांच्या देता यांच्यात करता ही संस्था वाटाघाटी करण्यासाठी का मला हे सांगायचंय तुम्हाला आवर्जून सांगतो मी परत जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत मला शांतच राहू द्या मला जर उचकलं तर मी कोणालाही आवरणार नाही हे तुम्हाला सांगतो मला आवरायचं काय धमकी नका समजू हे तुम्हाला फक्त सांगण्यात एवढंच इच्छितो का तुम्ही जे त्यांनी काम केलं त्याचं काम श्रेय त्यालाच जाऊ दे आणि तुम्हाला कमिटीवर घेतलं म्हणजे तुम्हाला शाळा नावावर नाही केली तुम्ही गावातल्या नागरिकांना कोणी हिशोब विचारायला गेल्यानंतर तुम्ही विचारता तुझा काय संबंध त्या हिशोब विचारायला तुला कशाचा हिशोब लागतो दा। ही दादागिरी झाली तुमची आम्ही पण त्या शाळेचे माझी विद्यार्थी आम्हाला तितकाच अधिकार आहे आणि तुम्ही जे त्या हेडमास्टरला पण सांगतो तुम्ही जे कमिटीचा ऐकून अन्याय करताना हे चार जणांना बोलवतात त्यांनाच घरून कार्यक्रम घेतात ही तुमचा न्याय द्यायची पद्धत आहे का म्हणजे त्या मुख्याध्यापकांनी कसं वागलं पाहिजे लोकांशी का सगळ्यांना असं मत घेतलं पाहिजे सगळ्यांना विचारपूस केली पाहिजे आपल्याला असं असं काम करायचंय असं असं काम करायचंय का आपण काय करू शकतो याच्यावर हा उठलं कस उठल या चौघ शाळेत घ्यायचे मान्य यांनी माझं एक दोन महिन्यापूर्वी शाळेत थोडं प्रकरण घडलं त्या प्रकरणावरून माझी बदनामी केली माझ्या घरी आया बहिणीने तुमच्या घरी आहे बहिणी नाही अरे लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला या गोष्टीवर तुम्ही बोलता माझी बाधना करता गावातला एक न माणूस सांगल काही या पोराची हिस्ट्री काय गावामध्ये कोणाचा चुकीचा आरोप नाही माझ्यावर कोणाचं आजपर्यंत एक रुपयाचं नुकसान केलं नाही कुठला भ्रष्टाचाराचा आरोप नाही तुम्ही भ्रष्टाचाराची याच्याकडे पैसे माहिती त्याच्याकडे पैसे माहिती अरे पैसे मागायचे धंदे तुमचे तुम्ही करप्टेड पाहिजे करता तुम्ही कमिशन खाता तुम्ही टक्केवाऱ्या खाता आता ते अभ्यासिक आहे मी त्या साठी मंजूर केलेले होते पैसे पंधरा लाख रुपये हे आपण नाही पण त्यावेळेस आक्रा, मी आधी बजेट काढणार माणूस नेला त्याला विचारलं सरासरी बजेट किती लागली या केला त्याने मला दहा ते अकरा लाख रुपये बजेट दिलं मग मी म्हणतो आपण सांगितलं आपल्याला चांगल्या पद्धतीने ती करायची म्हणून तिला पंधरा लाख रुपये धरा त्यांनी पंधरा लाख रुपये धरले एकाच ठिकाणी दोन मजली इमारत येते एकाच ठिकाणी फर्निचर केलं खालच्या मधलं केलं नाही एवढे पैसे लागतात का पंधरा लाख रुपये मला हे सांगायचं या अधिकाऱ्यांना पण सांगतो पीडब्ल्यूडीच्या याच्यावर चौकशी लाव हे काम चांगल्या पद्धतीत करा आणि मान्य भगेज शिंदे साहेबांना सांगतो हे विवाह संस्थेतले जे कोण तुम्ही सल्लागार समिती अध्यक्ष कोण उपाध्यक्ष घेतले असतील त्याला वेळी सावर घाला याच्या संस्था डुबते यांनी संस्थेत तर लोकांवर गावातल्या नागरिकांवर अन्याय होतोय याच्यात ज्याचे मुलं आता माग लोकांची लोकांची सहमती हे अन्याय करता म्हणून लोक दुसऱ्या शाळेत टाकता मुलांना यांनी दादागिरी करायची त्यांच्या जा घरी जाऊन जाऊन त्यात काही शाळेतून तू असं केलं का तसं केलं का ही पद्धत आहे का तुमची म्हणून मान्य भगरनाथ शिंदे साहेबांना कळकळीची हात जोडून विनंती करतो या संस्थेतलं या संस्थेचे कोण चेअरमन असतील कोण असतील यांना वेळीच आवरण झाला गावातल्या लोकांना विश्वासात घ्यायला सांगा नाही या संस्थेची हे आकड केल्याशिवाय सोडणार नाही